राज्याच्या महत्त्वाच्या कामासाठी विधानसभेत अधिवेशन सुरू आहे आणि लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून एक मंत्री त्यांच्या मोबाईलवर चक्क पत्त्यांचा रम्मी गेम खेळण्यात मग्न आहेत. हा किस्सा तुम्हाला आठवतच असेल. काही महिन्यांपूर्वी राज्याचे क्रीडामंत्री Manikrao Kokate यांचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ पाहून राज्याच्या राजकारणात एक मोठी खळबळ उडाली होती. त्यांना तातडीने कृषी मंत्री पदावरून हलवण्यात देखील आलं होतं. पण आता त्यांच्या अडचणी केवळ रम्मी गेम पुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत. ज्या मंत्र्यांवर राज्याची सेवा करण्याची जबाबदारी आहे त्यांना एका तीस वर्षापूर्वीच्या सदनिका घोटाळ्याप्रकरणी कोर्टाने थेट दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा ठोठावली आहे. विशेष म्हणजे ही शिक्षा वरच्या कोर्टानेही कायम ठेवली आहे. ज्याने कायद्याचा सन्मान करायला हवा त्यानेच कायद्याची पायमल्ली केली आणि या निर्णयाचा त्यांच्या आमदारकीवर आणि मंत्रिपदावर काय परिणाम होणार, आज आपण त्यांच्या रम्मी गेमच्या वादापासून ते सदनिका घोटाळा प्रकरण काय आहे ते थोडक्यात समजून घेणार आहोत. नमस्कार, मी लीलाधर आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. हे प्रकरण आहे साधारण तीस वर्षापूर्वीचं. Nashik शहरातील उच्चभ्रू परिसरातला हा घोटाळा आहे. त्यावेळी शासनाचा एक विशेष कोटा होता. मुख्यमंत्री कोट्यातून अल्प उत्पन्न गट असलेल्या लोकांसाठी सदनिका म्हणजेच अपार्टमेंट दिले जात होते. तेव्हा त्या सदनिका कमी पैशात मिळायच्या. तत्कालीन राज्यमंत्री Tukaram Dighole यांनी तक्रार केली होती. ती तक्रार अशी होती की Manikrao Kokate यांनी त्यांच्या भावासह म्हणजेच विजय कोकाटे आणि इतर दोन जणांसह मिळून बनावट कागदपत्र तयार केली आणि याच बनावट कागदपत्रांच्या आधारे त्यांनी निर्माण व्ह्यू अपार्टमेंटमध्ये अल्प उत्पन्न गटाच्या कोट्यातून सदनिका लाटल्या, म्हणजे अपार्टमेंट लाटले. म्हणजे जी घरं खरं तर गरीब आणि गरजू लोकांसाठी होती ते मिळवण्यासाठी त्यांनी नियमांचा गैरवापर केला. हा गैरव्यवहार उघडकीस आल्यानंतर कोर्टात खटला चालला. प्रथम वर्ग न्यायालयाने या प्रकरणी Manikrao Kokate आणि त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना दोषी ठरवलं. त्यांना प्रत्येकी दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. या शिक्षेनंतर विरोधकांनी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. प्रथम वर्ग न्यायालयाने शिक्षा दिल्यावर कोकाटे यांनी या निर्णयाला आव्हान दिलं. ते Nashik जिल्हा सत्र न्यायालयात गेले. त्यांच्या समर्थकांना वाटलं की त्यांना कोर्टाकडून दिलासा मिळेल, पण तसं झालं नाही. जिल्हा सत्र न्यायाधीश पी एम बदर यांनी प्रथम वर्ग न्यायालयाने दिलेली शिक्षा कायम ठेवली. म्हणजे दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा पुन्हा एकदा निश्चित झाली. कोर्टाने नियमांचं उल्लंघन आणि गैरव्यवहार गंभीर गुन्हा मानला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये तत्कालीन मंत्री स्वर्गीय Tukaram Dighole व कोकाटे यांचे राजकीय वैमनस्यातून वाद झाले होते. दिघोळे समर्थकांनी कोकाटेंविरोधात तक्रार दाखल केली होती. दिघोळे यांनी जिल्हाधिकारी व यू एल सी विभागाला चौकशीच्या सूचना दिल्या. त्यात तथ्य आढळल्यानंतर एफ आय आर देखील दाखल झाली होती. Tukaram Dighole हे माजी महाराष्ट्र मंत्री आणि Nashik जिल्ह्यातील राजकारणी होते. त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सलग तीन वेळा सिन्नर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडणूक जिंकली होती. Manikrao Kokate यांच्या अडचणी फक्त या कोर्टाच्या निर्णयामुळे वाढलेल्या नाहीत. गेल्या काही महिन्यांपासून ते सतत चर्चेत आहेत. यापूर्वी विधिमंडळाचं कामकाज सुरू असताना एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ते मोबाईलवर पत्त्यांचा गेम म्हणजे रम्मी खेळताना दिसले होते.
वाद खूप वाढला होता, त्यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. तेव्हा ते म्हणाले होते की मी रम्मी गेम खेळत नव्हतो, तो मोबाईलवरचा पॉपअप होता. पण या घटनेमुळे त्यांची प्रतिमा नक्कीच डागाळली होती. या व्हिडिओ आणि इतर वादामुळे त्यांच्याकडून कृषी मंत्री पदाचा पदभार काढून घेण्यात आला होता. त्यांच्याकडे नंतर क्रीडा मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आणि आता या सदनिका घोटाळा प्रकरणी कोर्टाने शिक्षा कायम ठेवल्यामुळे त्यांच्या अडचणींचा डोंगर आता आणखीन मोठा झालाय. त्यांचं मंत्रीपद आणि आमदारकी धोक्यात येऊ शकते असा राजकीय अंदाज आहे. कृषी मंत्रीपद काढून घेतल्यानंतर माध्यमांनी प्रतिक्रिया विचारली असता त्यावेळी माणिकराव कोकाटे म्हणाले होते की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जो निर्णय घेतलाय तो मला मान्य आहे. माझी वाटचाल पुढे चालूच राहणार आहे. त्याचबरोबर माणिकराव कोकाटे यांना क्रीडा मंत्रीपद देण्यात आलं. कृषी मंत्रीपद हे अजित पवारांचे विश्वासू असलेले दत्तात्रय भरणे यांना देण्यात आलं होतं. याबाबत प्रतिक्रिया देताना माणिकराव कोकाटे म्हणाले होते की दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, त्यांना मी मदत करेनच. त्यांना हे खाते सोपवल्यामुळे खात्याला न्याय मिळेल. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी दत्तात्रय भरणे यांची मदत नक्कीच करेन. मी नाराज नाही, मी अत्यंत खुश आहे, अशी प्रतिक्रिया माणिकराव कोकाटे यांनी दिली होती. तर त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, आता या प्रकारे कोणीही बेशिस्त वर्तन करेल तर त्यांना सर्वांना सांगितलं आहे की आम्ही हे सर्व खपवून घेणार नाही, कारवाई केली जाईल. सर्वांसाठी संकेत आहे की जनतेच्या सेवेसाठी आम्ही आलो आहोत. मात्र त्यावेळेस आपण काय बोलतो, कसं वागतो, आमचा व्यवहार कसा आहे हे सर्व जनता पाहत असते, त्यामुळे त्यावर अंकुश राहिलाच पाहिजे, अशा कडक शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळातील इतर नेत्यांना तंबी दिली होती. आता या प्रकरणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानंतर शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदा लढवली आणि जिंकली देखील होती. दोन हजार चार मध्ये त्यांनी ही जागा कायम ठेवली होती. नंतर नारायण राणे यांच्यासोबत दोन हजार नऊ मध्ये ते काँग्रेसमध्ये पुन्हा परतले. दोन हजार नऊ साली सिन्नर विधानसभेतून ते तिसऱ्यांदा निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि सिन्नरमध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ते अजित पवार यांच्या सोबत गेले. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एक्केचाळीस हजारांच्या मताधिक्याने ते पाचव्यांदा आमदार झाले होते. तर मंडळी, हा होता क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरील सदनिका घोटाळा प्रकरणाचा संपूर्ण लेखाजोखा. तीस वर्षापूर्वीचा गैरव्यवहार आज एका मंत्र्यासाठी मोठी राजकीय डोकेदुखी बनलाय. कोर्टाने दिलेल्या शिक्षेमुळे एका बाजूला कायद्याचा विजय झाला आहे, पण दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींच्या चरित्र्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या निर्णयामुळे विरोधक पुन्हा एकदा त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहे हे निश्चित आहे. आता कोकाटे यांना दिलासा मिळवायचा असेल तर त्यांना या शिक्षेला उच्च न्यायालयात म्हणजे हायकोर्टात आव्हान द्यावं लागेल. विरोधकांची एकीकडे टीका सुरू असतानाच माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली होती. यानंतर जिल्हा सत्र न्यायालयाकडून कोकाटे यांना दिलासा मिळतो का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं, पण सत्र न्यायालयाने प्रथम वर्ग न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. त्यामुळे कोकाटेंसाठी हा मोठा धक्का होता. आता कोकाटे यांना अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण प्रश्न हा आहे की नैतिकतेच्या आधारावर त्यांनी स्वतःच राजीनामा द्यायला हवा की नाही? तुम्हाला काय वाटतं की कोर्टाकडून शिक्षा कायम झाल्यानंतर मंत्र्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला हवा का, की त्यांनी कायदेशीर लढाई सुरू ठेवावी? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. हा विषय तुम्हाला महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच राजकीय घडामोडींच्या सखोल माहितीसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.